हात जोडा. सुगंधी काय वदनंग अनंत गुणगंधिना सुगंधिनाहं गंधेन पूजयामि तथागतं. सकल विद्यं विदुर ज्ञानं देवरूपं सुजीवं निमलचक्षु गभीरघोषं गौरवदनं सुकायं अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेमं विरतरजं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि. आई चांगली चांगली तिला नाही कसली आस, दरवाजात उभी राहे लागे लेकराचा ध्यास. आई चांगली चांगली वाट पाहिले कराची, कशी तिची वेडी माया घडी घाली भाकरीची. आई चांगली चांगली जशी दिव्यातली वात, असं हे महान जगी मायले कराच नात. आई चांगली चांगली. बाहेरची मंडळी थोडा वेळ सहकार्य करा बरं का. आई आई पाखराची असू द्या, आई प्राण्याची असू द्या किंवा आई मनुष्याची असू द्या, आई ती आई असते. म्हणून आईच्या ममतेची करुणेची तुलना जगाच्या पाठीवर कशाशीच केली जात नाही. माया मंदिर हलले लागे कळस फुटाया, आज घायाळ पक्षीने जाई पिलाना भेटाया, तिन बांधल घरट दिला विसावा निवारा, घेऊन या पंखा खाली भरविला मुखी चारा, भूर उडाली पाखर ऋणाईच फिटाया, आज घायाळ पक्षीने जाई पिलाना भेटाया. रानमाळ फिरते ती पक्षिणी, घरट्यामध्ये असणाऱ्या आपल्या पिलांचं पोट भरावं. आपण अन्नाच्या शोधासाठी सारं रान या झाडावरून आपल्या लेकरांच्या पोटासाठी, त्यांचं पोट भरण्यासाठी काय मिळेल त्या शोधात ती पक्षिणी सबंध रानोमाळ फिरत असते. एकच गोष्ट तिच्या चित्तामध्ये असते. संत म्हणाले, मातेची या चित्ती अवघी बालकाची व्याप्ती, देह झिजवी आपला जवळी घेता शिन गेला. तिच्या मनावर असते घरट्यामध्ये असणारे आपली पिल्ल, ज्यांना हे जग पाहायचंय, या जगामध्ये आपल्यासारखा सबंध जीवनाचा आनंद घ्यायचा आहे, त्या लेकरांसाठी ती पक्षिणी रानोमाळ हिंडत असते. एखाद्या शिकाऱ्यानं बाण मारावा, त्या पंखाला बाण लागावा, रक्तबंबाळ व्हावं ते पंख, रक्तबंबाळ झालेलं पंख घेऊन ती पक्षिणी आपल्या चोचीमध्ये चारा घेऊन त्या पिलाचं पोट भागवायला जाते. तिला आई असं म्हणायचं. संत तुकाराम म्हणाले, लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. आपल्या पोटी आलेलं लेकरू भविष्यामध्ये आपलं म्हातारपणाचा आसरा होईल का नाही हे तिला ठाऊक नसतं, पण केवळ आपल्या लेकराचं हित ती माता नऊ महिने आपल्या उदरामध्ये त्या लेकराला ठेवते. निसर्गाच्या अनंत यातना सहन करते ती आई. अनंत यातना सहन करून त्या लेकराला जन्म दिल्यावर तिला एवढा आनंद होतो. मातेची या चित्ती अवघी बालकाची व्याप्ती. तिला झालेलं निसर्गाचं दुःख ती विसरून जाते आणि लेकराकडे पाहिलं ना प्रचंड आनंद होतो तिला. तिला आई म्हणावं. म्हणून एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळामध्ये एका आईची कथा सांगताना कवी म्हणतो, आंबरून वासराले चाटते जवा गाय, अन तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय. आया बाया सांगत होत्या होतो जेव्हा ताणा, दुष्काळात माईचा माझ्या आटला होता पाणा. पिठामंदी पिठामंदी पाणी टाकून मले पाजत जाय, आणि तवा मले पिठामध्ये दिसती माझी माय, आंबरून वासराले पाट त्यात ते जवा गाय. आणि तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय. त्या आईच्या ममतेची करुणेची तुलना या जगाच्या पाठीवर कशाशीच केली जात नाही. आणि म्हणून हा जन्म जो तुम्हाला मिळालाय ना, या जीवनामध्ये तुम्ही जो श्वास घेऊन जन्माला येता आणि हा श्वास तुमच्या शरीरातून जातो. शरीराची होय माती कोणी नये सांगाती, संत म्हणाले. सारी अवघी कामे खोटी अंती जाणे मसनवटी. एक ना एक दिवस तुम्हाला या जगाचा निरोप घेऊन जायचा आहे. आणि म्हणून गृहस्थानं स्मशानभूमीकडे गेला. दोन दिवसापूर्वी त्या गावातल्या एका श्रीमंत माणसाचा मृत्यू झाला होता आणि एकदा तासाभराने एका अतिशय गरीब माणसाचा मृत्यू झाला होता. त्या स्मशानभूमीमध्ये दोघांनाही आजूबाजूला जाळलं गेलं. त्यांची हा एक ज्ञानी माणूस त्या ते जाऊन बसला. एका ग्रहस्थाला कळणार का बाबा काय झालं, तू इथे येऊन का बसला? आणि मग तो सांगत होता, अरे हा एवढा श्रीमंत होता, याच्या अंगावर रोज कपडे नवे, याच्या अंगावर दाग दागिने, याला खायला प्यायला चांगलं गाडी घोडं सगळं काही याच्यावर होतं. हा रोज नवनवीन पदार्थ खात होता, अतिशय चांगलं जीवन हा जगत होता. आणि हा याच्या बाजूला जो जाळला गेलाय ना, याला तर खायला मिळालं नाही, वेळेवर कपडे मिळाले नाही, हा असा जगला, फार कष्ट केले, अंगावरची कपडे कधी बदलावी हीही त्याला सवड मिळत नव्हती. पण एक गोष्ट मात्र झाली, या दोघांच्या सरणाच्या राखेच्या मध्ये मी यासाठी बसलो. अरे कशाचा गर्व करतो आपण? आपण जो गर्व करतो ना, मी या दोघांच्या राखेच्या मध्ये यासाठी बसलो की श्रीमंत होता, रोज चांगलं चांगलं खात होता, दागिने, पैसा, अडका सगळं काही, माडी गाडी सगळं काही होतं. या गरीबाकडे मात्र जगायलाही पैसे नव्हते, अन्न नव्हते. पण शेवटी मात्र दोघांची राख एकसारखी झाली. कशाचा गर्व करतो आपण? आपण गर्व करतो मी लय ताकदवान, दोन चार माणसं मारीन मी, माझ्याकडे लय ताकद आहे. आपण गर्व करतो मी फार सुंदर आहे, अतिसुंदर. या सौंदर्याच्या जोरावर दुसऱ्याला कमी लेखतो आपण. आपण गर्व करतो मी सरपंच आहे, मी पाटील आहे, मी आमदार आहे, मी खासदार आहे. दोन दिवसाचा तू या जगी पाहुना, बोल गर्वाचे बोलू नको रे कुणा, सूर्य पहाटेचा संध्याकाळी मावळे, खेळ निसर्गाचा सारा तुला ना कळे, दे रे सोडून मनीचा अहंपणा, बोल गर्वाचे बोलू नको रे कुणा. कितीही श्रीमंत असाल, कितीही सौंदर्यवान असाल, कितीही ताकदवान असाल, तर एक दिवस तुम्हाला उपजला प्राणी न राहे संसारी, बैसला शेजारी काळ उषा, पाहतो उंदीर घेऊन जाये बोका, तैसा काळ लोका नेत असे. एखादा बोका उंदराची शिकार करायला जसा टपून बसलेला असतो ना, अगदी तसाच काळ तुमच्या उशाला बसलेला आहे, तो तुम्हाला कधी घेऊन जाईल हे सांगू शकत नाही. मग कशाचा गर्व करतो? जिवंतपणी नातीगोती सांभाळा. जिवंतपणी नातीगोती सांभाळली नाही, मेल्यावर त्या मुर्द्याला किती हलवत बसलात ना, अरे बोल मी आलोय, अगं बोल ना मी आलोय, तो मुर्दा तुमच्याशी बोलत नाही. आपल्या भागाला माहित आहे, आपली बाप मंडळी मुंबईला नाक्यावर काम करायची, त्यातला आपलाच एक बाप मुंबईला नाक्यावर काम करायचा. मग आपल्या भागातल्या काही लोकांची वाड्याला एक यादी यायची. आमचे सगळे बाप रुबाबदार, आमचे बाप मुंबईच्या नाक्यावर काम करायचे, इकडं आपली बायको आणि मुलांना गावाला सोडून ती आमची आई, त्या आमच्या बापाच्या विरहानं आमच्या बरोबर आम्ही जगावं, आम्ही शाळा शिकावी, आमच्या बापाला जे कष्ट पडले ते आमच्या वाट्याला येऊ नये म्हणून आमची आई इकडं मिळेल ते काम करून पतीच्या संसारात हातभार लावून आम्हाला वाढवायची. मग तो आमचा बाप आठ पंधरा दिवसांनी त्या वाड्याच्या यादीला एक पत्र पाठवायचा, एक चिठ्ठी पाठवायचा, थोडेफार पैसे पाठवायचा. ती चिठ्ठी घेऊन ते थोडेफार पैसे घेऊन आमची आई जेव्हा आम्हाला घरी बाजार घेऊन यायची, आणि मग ती आमची आई आमच्या बापानं पाठवलेली चिठ्ठी कोणाकडून तरी वाचून घ्यायची. मग आमचा बाप सांगायचा, मी इकडं सुखरूप आहे, तिकडे तुम्ही सुखरूप असाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. लेकरा बाळांना जीव लाव, अमक्याला सांग विचारलं म्हणून, तमक्याला सांग विचारलं म्हणून तो आमचा बाप इकडच्या लोकांची काळजी करायचा. आता आमच्या प्रत्येकाच्या हातात दहा हजारापासून एक लाखाचे फोन, तरी कुणी कोणाला फोन करीन, बरं आहे का बाबा, आहेस का जिवंत का मेलास, ही चौकशी आम्ही करत नाही. विज्ञानानं केलेली साधनं आम्हाला जवळ करू शकत नसतील तर पेटवून द्या त्या विज्ञानानं निर्माण केलेल्या साधनांना. माणसं जोडायचा प्रयत्न करा, एकमेकाशी वागण्याचा प्रयत्न करा, कारण एक दिवस प्रत्येकाचा अंत होणार आहे, लक्षात असू द्या. तुमच्याकडे गाडी आहे, माडी आहे, चांगल्या प्रकारच्या बायकोला साडी आहे, दागदागिने म्हणून जास्त गर्वानं जाऊ नका.
एक दिवस जर तुम्ही मरणार आहात तर तुम्हाला ठाऊक आहे, बुद्धांना मरण चुकलं नाही, बाबासाहेबांना, फुले शाहू आंबेडकरांना, शिवाजी महाराजांना मरण चुकलं नाही. मग कशाचा गर्व करतो आम्ही? आमच्याकडे असणाऱ्या पैशामुळे दुसऱ्याची अवहेलना करतो आम्ही. गेली ना आमची आई आम्हाला सोडून, तिच्याशी ज्या ज्या प्रकारचं जे जे नातं होतं त्या प्रत्येक नात्याला पारखं करून गेली ती निघून. हा नियम आहे निसर्गाचा. ज्ञानेश्वर म्हणाले, उपजे ते नासे ते नासे पुनरुपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परभ्रमीचे गा. तुकाराम म्हणाले, जन्म नाही रे अनेक, तुका म्हणे माझी भाक, मी शपथ घेऊन सांगतो पुन्हा जन्म नाही. भगवान गौतम बुद्ध म्हणाले, अनिश्चावत संखारा उपाद वै धम्मिनो उपजित्वा निरुजंती ते संगुप समसुको. या पृथ्वी तलावरचे सगळे संस्कार अनित्य आहेत, इथं नित्य असं काहीच नाही. मग कशाचा गर्व करता? तुम्हाला जर तरुणपणात वाटत असेल मला लय ताकद आहे, मी फार ताकदवान आहे, एकदा साठी झाली ना तुमचे हात तुम्हाला उचलत नाही, मग तुमचेच हात तुम्हाला उचलत नाही, तुम्हाला तुमचं चालवत नाही, आणि मग म्हणतो कधी एकदाचा मरतो मी, कधी साठी आल्यावर. तुमच्याच कानाने तुम्हाला ऐकू येत नाही, तुम्हाला स्वतःचेही कपडे घालता येत नाही, अशी अवस्था होते. आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, काय गाडींच्या आवाजामुळे आपल्याला थोडं डिस्टर्ब होतोय, होऊ द्या, काय हरकत नाही, एखादा शब्द तुमच्या कानावर जर नाही आला तर ते समजून घ्या तुम्ही. किंबहुना सोय जीवात्मा याचे लाय ते तचे होय तया नाम सुख. या काळा नळाचे कुंडी घातली लोणी याची उंडी, माशी पंख पाखडी तव हे सरे. तुमच्या समोर एखादी माशी बसली, ती उडण्यासाठी पंख पाखडते ना, त्या क्षणात तुमचा मृत्यू होतो. म्हणून भगवान गौतम बुद्ध म्हणाले, या पृथ्वी तलावर कुणाचा कधी कसा आणि कुठे मृत्यू होईल हे काही सांगता येत नाही. जन्माला येणं तुमच्या हातामध्ये नसतं, मरणही तुमच्या हातामध्ये नसतं, पण एक गोष्ट तुमच्या हातामध्ये आहे की जन्माला आल्यावर मी माझ्या परिवाराची, माझ्या समाजाची अशी काही सेवा करेल. तुका म्हणे एका मरण्याची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे, अशी कीर्ती ठेवून जा. अशी लय माणसं जन्माला आली हो, इतिहासाने प्रत्येकाची काही नोंद ठेवली नाही. खूप करोडो अब्जो लोक या पृथ्वी तलावर जन्माला आली, ठराविकच माणसाची इतिहासाने नोंद ठेवली, कारण त्यांनी त्यांचं आयुष्य प्रसंगी आपल्या परिवाराकडे दुर्लक्ष करून केवळ समाजाच्या भल्यासाठी अख्खं आयुष्य व्यापलं त्या माणसांनी, त्याचीच नोंद. नाही तर तुम्ही आम्ही एखादं पुण्यस्मरण होईपर्यंत भिताडाला फोटो, त्याच्यानंतर तुम्हाला कोणी आठवत नाही. मग कार्य आणि कर्तृत्वाची उंची तुमच्या आयुष्याला अशी द्या की तुमच्या कार्य आणि कर्तृत्वाच्या दिवावर तुम्हाला मेल्यानंतरही आठवलं जाईल. कबीरा कहे जब हम पैदा हुए और जग हसे, अरे करणी ऐसी कर चलो तुम हसे और जग रोये. जन्माला येताना प्रत्येक माणूस हा रडत रडत जन्माला येतो, पण जीवनामध्ये असं काही कर्म करा की तुमच्या अंत्ययात्रेला तुम्ही हसत असाल, मृत्यूला सामोरे जात असाल, रडत असेल, नाहीतर प्रत्येकाचं पोट तर कुत्री मांजरी भरतात हो.
लय जर आपल्याला आपल्या जीवनाचा गर्व आला असेल तर तीन ठिकाणी जाऊन या. हॉस्पिटलच्या बाहेर एकदा जाऊन या, हॉस्पिटलला चक्कर मारा, म्हणजे तुम्हाला कळेल तुमच्या उत्तम आरोग्याच्या जीवावर तुम्ही चांगले आहात. तुरुंगाच्या बाजूला एक चक्कर मारून या आणि तुरुंगात असलेल्या आरोपीचं जीवन खडतर बघून तुम्ही चांगलं जीवन जगताय का तुम्हाला गर्व वाटेल. स्मशानभूमीच्या बाजूला दोन चार चक्रा मारा म्हणजे तुम्हाला कळेल की मी जिवंत आहे. चांगलं भगवान गौतम बुद्ध म्हणाले, आरोग्यम परम लागा संतुष्टी परमधनम निब्बाणं परमज्ञाती ईसानं परमज्ञाती निब्बाणं परम सुखम. आरोग्य हे सगळ्यात मोठं धन आहे, सगळ्यात मोठा लाभ आहे. संतुष्ट राहणे हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे आयुष्यामध्ये. आणि ईसानं परमज्ञाती विश्वास हे सगळ्यात मोठं नातं आहे. नाही तर विश्वास गमावल्यावर घटस्फोट होतात, विश्वास गमावल्यावर भाऊ भावाला मारितो, माई अर्धा एकर जास्त घेतली. विश्वास गमावल्यावर एम I D सीतली बहीण भाऊ केस करते, मला एक कोटी रुपये कमी मिळाले. विश्वास गमावल्यावर भाऊ बापाशी नीट बोलत नाही, विश्वास गमावल्यावर माय लेकराशी नीट बोलत नाही. विश्वास ईसानंग परमज्ञाती निब्बाणं परमसुख बुद्ध अडीच हजार वर्षापूर्वी म्हणाले. आणि ते जसंच्या तसंच संतांनी या पृथ्वी तलावर त्यांना जसं जमल त्या मार्गाने आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणाले, तुमचं प्रत्येकाचं चित्त शुद्ध करा. हे सोळाव्या शतकात तुकारामांनी सांगितलं. आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नास आयुष्याचा. अरे सकळांच्या पाया माझे दंडवत आपुलाले, चित्त शुद्ध करा. जे अडीच हजार वर्षापूर्वी भगवान बुद्धांनी सांगितलं मन शुद्ध करायला, तेच तुकारामांनी सांगितलं सोळाव्या शतकात की आपलं चित्त शुद्ध करा. म्हणजे काय करा, प्रत्येक माणसाने प्रत्येक माणसाशी प्रेमानं वागा. हा बुद्धांचा संदेश संतांनी आपल्याला जसा तसा द्यायचा प्रयत्न केला, कारण आपण मशगूल आहोत. आपल्याला फार गर्व आहे पैसा अडक्याचा, धनसंपत्तीचा, पदाचा, पाटीलकीचा, पण हे सगळं क्षणिक आहे. हे सगळं क्षणिक यासाठी आहे की एक दिवस तुमचा मृत्यू होणार आहे ना. आज आमची ताराई गेली असेल, यानंतर सुधाकर अभंगही कधीही कुठेही कसाही मरू शकतो. मग मी मरणारच आहे ना, तर माझं हे जीवन जे मला लाभलंय ना बाबासाहेब आंबेडकरांच्या भगवान बुद्धांच्या पुण्याईनं, ते जीवन मी माझ्या परिवारासाठी, माझ्या समाजासाठी व्यतीत करेल. अन्यथा माझं जीवन एक दिवस, संत कबीर म्हणाले, हाड जलेजू लकडी केस जलेजू घास, सबजन जलता देख करी भयो कबीरा उदास. ही लाकडासारखी हाडं जळतायत, ही केस गवतासारखी जळतात, एका मागून एक मनुष्य जळतोय, पण इथं कुणी चांगलं वागत नाही. जीवनाचं सत्य मृत्यू हे असेल तर त्या मृत्यूच्या आधी तुम्ही आम्ही सर्वांनी जागर.